नमस्कार मित्रांनो, Gaurai_kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचं उसळ किंवा खिचडी. वेगवेगळ्या ठिकाणी याला वेगवेगळे नाव दिले जातात, पण आमच्याकडे उसळच असं म्हणतात. तर चला बनवूया साबुदाण्याची उसळ. उसळीत मेन असतो आलू, त्यामुळे मी छोटे 4 आलू घेतलेले आहे. मला थोडे आलू जास्त आवडतात, तुम्ही त्यात कमी जास्त करू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कमी घ्या आलू. तिथे नंतर मी धुवून घेतलेले आलू, कारण त्यावरचा स्टार्च सगळा निघून जावा. आणि पुन्हा आणखी मी थोडा छोट्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून की ते कापल्यानंतर जो स्टार्च असतो एक्स्ट्रा तो पूर्ण निघून जावा. इथे माझे आलू चिलून झालेले आहे. कचरा थोडाफार होतोच म्हणा. मी इथे आलूचे काप करत आहे. मी छोटेच काप करत आहे कारण मला छोटे आवडतात. तुम्हाला मोठे हवे असेल तर तुम्ही मोठे करू शकता, पण माझं मनाने ऐकाल तर तुम्ही छोटे काप कराल तर ते शिजायला बरे पडतात, जेणेकरून की ते लवकर शिजतात आणि त्याला जास्त वेळ परतत नाही राहावं लागत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार छोटे किंवा मोठे काप करू शकता, आलू कमी जास्त करू शकता, जसे की मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. इथे माझे पूर्ण आलू कापून झालेले आहेत आणि मी याला 2-3 पाण्याने धुवून घेतलेला आहे स्वच्छ, जेणेकरून त्याचा एक्स्ट्रा स्टार्च निघून जावा. इथे मी थोड्या मिरच्या घेतलेल्या आहे. मी थोडं तिखट जास्त खाते त्यामुळे जास्त घेतलेलं आहे, बट या मिरच्या ॲक्च्युली तिखट नव्हत्या त्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहे. त्याला तिखट नावाला पण नव्हतं. तर इथे माझ्या मिरच्या कापून झालेल्या आहे. तुम्ही इथे कमी जास्तही करू शकता. इथे मी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तूप घेतलेलं आहे, कारण माझी आई तुपात बनवते उपासाचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. तेल माझ्या मते जर तुम्ही पीनट ऑइल जे आपलं असतं ते जर वापरलं तर त्याला थोडी चव वेगळी येते. तुम्ही जेही वापरत असाल तेल तुमच्या हिशोबाने तुम्ही ते वापरू शकता. इथे कडकडीत तूप गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून की आपली फोडणी जी आहे ती चांगली बसेल. इथे तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता यात मी जिरं टाकतं. कुठल्या कुठल्या ठिकाणी जिरं खातात, कुठे कुठे नाही खात. आमच्याकडे खातात त्यामुळे मी टाकलेलं आहे. जिरं पूर्ण तडतडीत तडकलं की <clears throat> त्यानंतर ते थोडंसं परतून घ्यायचं आणि मग त्यात मिरच्या घालायच्या. जोस्त मिरचीचा आवाज येत नाही तोपर्यंत ती फोडणी कडक आहे असं मानलंच जात नाही आमच्याकडे. सो इथे मिरच्या कडक कडक कडकलेल्या आहेत आणि थोडं परतून घ्यायच्या, जेणेकरून की त्याचा जो तिखटपणा असतो तो निघून जायला पाहिजे. इथे मी काळी मिऱ्याची पूड घालते, कारण आमच्याकडे खातात. तुमच्याकडे खात नसेल तर ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, ते तुम्ही स्किप पण करू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, किंवा तिखट ज्याला लाल तिखट असं म्हणतात ते पण तुम्ही घालू शकता, ते तुमची चॉईस आहे. आमच्याकडे खातात त्यामुळे आम्ही टाकत आहे. त्यानंतर इथे आलू टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. थोडं हाय फ्लेमवर 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि मग त्यात थोडंसं मीठ घालून त्याला एक छोटीशी वाफ काढायची, जेणेकरून की ते थोडे नरम होतात, कच्चे कच्चे लागत नाही. मी पावभर चम्मच टाकलेला आहे. तुम्ही ते कमी जास्तही करू शकता तुमच्या हिशोबाने. तुम्ही कमी मीठ खात असाल तर तुम्ही कमी टाका.
मी इथे थोडं त्याला परतून घेतलेलं आहे आणि परतून घेतल्यानंतर मी इथे त्याला एक थोडीशी वाफ काढायची, त्यामुळे मी त्याला थोडं झाकून वाफ काढलेली आहे. इथे एक वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता आलू बऱ्यापैकी नरम झालेला आहे. जर काही कधी कधी असं होतं की बरेच आलू म्हणजे ते कच्चे असतात, जाड असतात, तर ते लवकर गळत नाही. त्यामुळे मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की जितके तुम्ही बारीक काप कराल तेवढं आलू शिजायला जास्त मदत होते. जर याचेच काप मोठे असते तर शिजायला अजून वेळ लागलेला असता, त्यामुळे मी एक छोटी वाफ परत काढते. जसं तुम्ही व्हिडिओत बघितलेलं आहे की माझा आलू शिजायचा होता, त्यामुळे मी अजून एक परत वाफ काढलेली आहे. आता हे थोडं परतून घ्यायचं आणि थोडा वेळ त्याला गरम आचेवर शिजू द्यायचं. माझा आलू शिजलेला होता, त्यामुळे मी इथे अजून याला वाफ आणली नाही आहे. मित्रांनो, मला जो साबुदाणा आहे तो ट्रान्सपरंटच आवडतो खायला. जर तो पांढरा पांढरा असेल तर मला असं वाटतं की ते कच्चा आहे. त्यामुळे बघा, हा जो साबुदाणा आहे तो असा मोकळा मोकळा झालेला असतो जेव्हा आपण भिजू घालतो. तर आता हा तुम्हाला छोटा दिसत असेल, कारण आई आणि मी दोघीच जणी होतो खायला, त्यामुळे तर हा असा पूर्ण टाकून घ्यायचा. आलूची एक जी पहिली लेअर असते त्यावर ही दुसरी टाकायची आणि हा पूर्ण पसरवून घ्यायचा. त्यावर तुम्ही तुमचा शेंगदाण्याचा कूट जो असतो तो पूर्ण घालून घ्यायचा, मिक्स नाही करायचा, फक्त घालून ठेवायचा. त्याची एक लेअर जी असते ती लेअर तयार करायची, जेणेकरून की तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. मी इथे अर्ध्या वाटीला 5 ते 6 चमचे घातलेला आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. बघा, जसा व्हिडिओमध्ये दिसतो आहे तो ट्रान्सपरंट झालेला आहे, जेणेकरून की पुढेही शिजायला याला कमी वेळ लागतो. आणि मला असाच ट्रान्सपरंट झालेलाच साबुदाणा आवडतो, त्यामुळे मी नेहमीच असं टाकते. चवीनुसार वरून मीठ आणि थोडी अर्धा चम्मच साखर टाकायची. आता लगेच लोकं म्हणाले की साबुदाण्यात साखर कोण टाकतं, हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाही टाकायचं, पण माझ्या मनाने जर तुम्ही एकदा टाकून पहा कसं लागतं मला नक्की कळवा, कारण साखरेने गोड नाही होत, उलट त्या पदार्थाला एक चव येते. त्यामुळे माझा ऐका आणि एकदा टाकून बघा आणि मला सांगा की कसे लागतं. सो आज एकादशी होती, त्यामुळे मी हे बनवलेलं होतं. एक वाफ काढून घेतली आहे आणि माझा हा साबुदाणा झालेला आहे रेडी. <clears throat> जर तुम्हाला वाटत असेल थोडं शिजवावं तर अजून त्याला तुम्ही शिजवू शकता, पण इथे झालेला होता कारण साबुदाणा ऑलरेडी कमी होता आज, तर त्यामुळे मी लवकर त्याला एकच वाफ काढलेली.
काढून झाली. आता घेऊया प्लेटिंग करायला. तर जसं मी सांगितलं होतं आज एकादशी होती, त्यामुळे देवाला प्रसाद द्यायसाठी मी ते प्लेटिंग करते आहे. प्लेटिंगमध्ये काढून घेतलेलं आहे आणि देवाला प्रसाद म्हणून देणार आहे. देवाजवळ नैवेद्य मी ठेवलेला आहे आणि लास्टपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद.